ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जयसिंगपुरातील बेकायदेशीर टॉवर हटवा अन्यथा तीव्र आंदोलन. जयसिंगपूर शहरातील संभाजीनगर झोपडपट्टीमध्ये निकृष्ट दर्जाच्या इमारतीवर बेकायदेशीररित्या टॉवर उभारण्यात आला आहे. यामुळे नागरिकांच्या जीवाला धोका आहे. त्याचबरोबर या टॉवरमुळे रेडिएशन होत असल्याने हा टॉवर तातडीने काढून टाकावा अशा मागणीचं निवेदन नागरिकांनी पालिकेचे उपमुख्य अधिकारी प्रमिला माने यांना देण्यात आलं.
या निवेदनात असं म्हटलं आहे की जयसिंगपूर येथील संभाजीनगरमध्ये एका निकृष्ट दर्जाच्या इमारतीवर एक टॉवर उभारण्यात आला आहे. या झोपडपट्टीमध्ये सर्वांची घरं लागून लागून असून या टॉवरच्या रेडिएशनमुळे नागरिकांना डोकेदुखी, छातीमध्ये दुखणं, लकवा यासह आजाराला सामोरं जावं लागत आहे. ही झोपडपट्टी धारकांची असली तरी शासनाची जागा आहे. हा टॉवर उभारण्यासाठी परवानगी कोणी दिली? शिवाय ही जीर्ण इमारत कोसळण्याची शक्यता आहे. त्यामुळे हा टॉवर तातडीनं हटवा, अन्यथा तीव्र आंदोलन केलं जाईल, असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. या निवेदनामध्ये यावर कैलास देशमुख, नितीन देसाई, अजित पवार, सचिन कांबळे, उमेश काळे यांच्यासह नागरिकांच्या सह्या आहेत. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.
आज आम्ही जयसिंगपूर नगर परिषदेमध्ये एक तक्रारीसाठी आलेलो. ती तक्रार अशी आहे की जयसिंगपूर नगर परिषदेच्या ज्या आपल्या या सगळ्या जयसिंगपूरमध्ये जे अनधिकृत टॉवर आहेत त्या टॉवरचा परवाना किंवा त्याच्यावर जे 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 काही परवाने आहेत ते सगळे आम्हाला पाहिजेत आणि ते अनधिकृत असतील ते सगळे काढून टाकावे, यासाठी आम्ही इथं आलेलो आहे.